नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्केचा टप्पा अनुदानाला ब्रेक लागू शकतो आणि त्या संदर्भात शिक्षण विभागाचा काय इशारा आहे त्या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर ही बातमी आवडली तर नक्कीच लाईक करा आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. चला तर मित्रांनो, काय माहिती जाणून घेऊया. या माहितीप्रमाणे वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्केचा टप्पा अनुदानाला ब्रेक लागू शकतो असा शिक्षण विभागाने इशारा दिलेला आहे आणि ही बातमी जी आहे ती आजच म्हणजेच बारा जानेवारी दोन हजार पंचवीसची प्रमुखता आहे. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या कक्ष अधिकारी डॉक्टर स्मिता देसाई यांनी राज्याचे शिक्षण आयुक्त यांना शासन निर्णय दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीसच्या अंमलबजावणीसाठी अनुदानास पात्र ठरण्यात आलेल्या शाळांमधील शिक्षक व विद्यार्थ्यांच्या बायोमेट्रिक अथवा चेहरा ओळख प्रणालीनुसार उपस्थितीबाबत माहिती मागवली आहे आणि त्या संबंधातील महत्त्वपूर्ण पत्र निर्गमित केले आहे. आणि त्या पत्रानुसार शासन निर्णय दिनांक सहा दोन दोन हजार तेवीस अन्वये यापूर्वी दिनांक एक एक दोन हजार तेवीसपासून टप्पा अनुदान मंजूर करण्यात आलेल्या शाळांबाबत करण्यात आलेल्या कारवाईबाबत मुद्देनिहाय माहिती सादर संदर्भाधीन पत्रान्वये कळवण्यात आले आहे. शासन निर्णय दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीसमधील तरतुदीनुसार शासन निर्णयाची अंमलबजावणी तातडीने होणे आवश्यक आहे. तरी खालील मुद्द्यांबाबत सुस्पष्ट अहवाल संबंधित शाळांच्या परिपूर्ण यादीसह शासनास सादर करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. तर त्या सूचना काय आहेत? त्यामध्ये पहिली जी अट आहे ती म्हणजे शासन निर्णय दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीसमधील अट क्रमांक पाच व अकरामधील तरतुदीनुसार आतापर्यंत किती प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमध्ये बायोमेट्रिक प्रणालीनुसार उपस्थिती नोंदविण्यात येत आहे, तसेच सदर अटीची पूर्तता होण्यासंदर्भात कोणती कार्यवाही करण्यात आलेली आहे, तसेच ज्या शाळांनी सदर अटींची पूर्तता अद्याप केलेली नाही अशा शाळांवर कोणती कार्यवाही करण्यात आलेली आहे. तसेच दोन पात्र शाळांतील विद्यार्थ्यांची माहिती डाटा विद्यासमीक्षा केंद्र या प्रणालीवर अपलोड करण्यात आली आहे का, याची खातरजमा करून त्याबाबतचा अहवाल शासनास सादर करावा. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांचे आधार कार्ड संलग्नित अपार I D कार्यान्वित करण्यात आले आहेत का इत्यादी बाबी लक्षात घेऊन आता अनुदानास पात्र शाळेतील विद्यार्थ्यांची माहिती विद्यासमीक्षा केंद्र या प्रणालीवर अपलोड करण्यात आली आहेत का, शाळेतील विद्यार्थ्यांचे आधार कार्ड संलग्नित अपार I D कार्यान्वित करण्यात आले आहेत का याबाबत अहवाल सादर करावा. सर्व माहिती परिपूर्ण यादीसह मुदतीत प्राप्त न झाल्यास संबंधित शाळा तुकडी अनुदानापासून वंचित राहिल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संस्था मुख्याध्यापक यांची राहील असेही शिक्षण विभागाने दिलेल्या आदेशात नमूद करण्यात आले आहे. तर मित्रांनो, या माहितीप्रमाणे जर विद्यार्थ्यांचे आधार कार्ड संलग्नित अपार I D कार्यान्वित करण्यात आली नसेल किंवा समीक्षा केंद्र या प्रणालीवर अपलोड करण्यात आली नसेल किंवा याबाबत अहवाल सादर केलेला नसेल तर त्यांचे अनुदान आणि पगार हे थांबवण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या सर्वांस विनंती आहे की आपण आपल्या शाळेत या सर्व कार्य कंप्लीट केले आहे का ते चेक करावे आणि अहवाल नक्कीच सादर करावा. चला तर मित्रांनो, आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. धन्यवाद.